त्याच्या खंडक्या बघा किती पडल्या आहेत, तुकडी हे बघा. असे आपल्याला मस्तपैकी फ्राय करायला. ओके, आता चाललेली आहे कोळंबी. आम्ही मार्केटमधून हलवा आणलेला आहे, मोठी साईज आहे बघा, हे बघा. आणि त्याला कटिंग करायचं. मी कटिंग करून नाही आणला, आता घरी कटिंग करणार आहे. इकडे इकडे चिकू आहे, हाय. चला, चिकूच्या आवडीची पण इकडे कोळंबी पण आले. आज कोळंबी आणि हलवा आहे. काय बनवणार आहे याचं? कोळंबीचा मसाला आणि हलवा फ्राय करणार.
आणि फ्राय आणि थोडासा रस्सा.
चला, मेन कटिंग करणार. आम्ही कटिंग करून आणायचो मच्छी, पण आज आहे ना काहीतरी वेगळं, आम्ही आज घरीच कटिंग करणार आहे. हे बघा, हलवा कटिंग होतोय. आणि कोळंबी बघा, आपल्या खाडीची कोळंबी आहे आणि ही आत्ता फ्रेश भेटते पावसाळ्यामध्ये आहे ना, ही वाली कोळंबी खायची. मस्त मीडियम साईजमध्ये होती, चांगली साईज आहे एकदम कोळंबीची, हे बघा. आणि इकडे हलवा पण जरा बऱ्या साईजमध्ये होता. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच आहे ना मार्केटला गेलो होतो आणि मार्केटमधून हलवा आणि कोळंबी घेऊन आलो आहे. तर आज ती तुम्हाला रेसिपी दाखवणार आहोत आम्ही. कोळंबीचा बघूया मसाला, कोळंबी मसाला बनवूया आणि हलवा आहे ना त्याचा पातळ पण भातावरती पण करू रस्सा आणि फ्राय पण करूया. हलवा जरा आहे ना बऱ्या साईजमध्ये भेटला. आता ह्या टायमिंगला आहे ना हलवा वगैरे, आता हे बाकीचे बांगडा वगैरे हे सगळे मच्छी आहेत, सुरमई वगैरे फ्रोझन भेटते आपल्याला, बर्फातली मच्छी खायला भेटते. पण आता पावसाळ्यात बोटी पण जात नाही. आता ह्याच्या आधीचा व्हिडिओ माझा बघितला असाल, मी भाऊच्या धक्क्याला गेलो होतो, तिथून मच्छी वगैरे घेऊन आलो आहे. कोळंबी बऱ्या साईजमध्ये भेटते. आता हीच कोळंबी इकडे घ्यायला गेलं असतं ना तर एक सातशे आठशे रुपयाला गेले असते, ती तीनशे रुपयामध्ये भेटली. तर एक किलोवरची कोळंबी आहे. तर आज मस्त मोठ्या साईजमध्ये कोळंबी आहे आणि खाडीची कोळंबी, आणि ह्या टायमिंगला आता ती फ्रेश भेटते. तर चला आज रेसिपी बघणार आहोत कोळंबी मसाला वगैरे आम्ही कसे बनवतोय. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. बघा, मस्त अशी कटिंग करून घ्यायची आणि एवढी कोळंबी साफ करावी लागणार आहे. हे बघा, कोळंबी मस्त भेटली एकदम साईजमध्ये. हां चालेल, आपल्याला कसे आता जसे पाहिजे तसे पीस करून घेऊ, फ्राय करायचे आहेत आणि आपल्या रश्श्यामध्ये टकल्याचा रस्सा बनवायचा आहे फक्त भातावरती. हे बघा, मस्तपैकी हलवा कटिंग करून झालेला आहे. त्याच्या खंडक्या बघा किती पडल्या आहेत, तुकडी. हे बघा, असे आपल्याला मस्तपैकी फ्राय करायला ह्या साईजमध्ये पाहिजेत. हे बघा, ही थोडी मोठी ठेवलेली आहे.
तर इकडे हलव्याला आहे ना आपण कोकम आगोळ आणि मसाला टाकून घेतलेला आहे. तिखट आहे आणि मीठ आहे, हळद आहे. हे बघा, मस्त लावून ठेवूया त्याला. ओके, आपल्याला इकडे कोळंबीला फोडणी द्यायची, कोळंबी मसाला बनवायचा. टोमॅटो घेतला इकडे कटिंग करून आणि इकडे कांदा आहे. इकडे तेल टाकलेलं आहे गरम करायला. ओके, तेल टाकलं आहे, त्यामध्ये आता हा कांदा गेलेला आहे. आणि आता याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. बघा, कांदा मस्त ब्राऊन झाला आहे. चला आता जातोय याच्यामध्ये टोमॅटो. टोमॅटो मस्त फ्राय झाला पाहिजे एकदम. ओके, ही गेलेली आहे आता कोकम, डायरेक्टली कोकम टाकलेला आहे. आणि इकडे कोळंबी घेतलेली आहे, बघा, मस्त साफ करून घेतले. त्याला काय काय लावलंय? हळद.
हळद, फक्त हळद लावले, लिंबू नाही लावला.
ओके, याच्यामध्ये मस्त कोकम वगैरे टाकलेला आहे. मस्त कोळंबी मसाला. चला आता मसाले टाकूया. हळद गेलेली आहे, आपले घरगुती मसाले, आणि हे लाल तिखट आणि हा गरम मसाला. ओके, व्यवस्थित फ्राय करून घेऊया. थोडं फ्राय झाले पाहिजेत व्यवस्थित. आणि कोकम आहे ना, जेव्हा तुम्ही ह्या कांद्यामध्ये किंवा मसाल्यामध्ये जेव्हा मसाला फ्राय करत असता त्यावेळेस टाकताना कोकम मस्त फ्राय होतं आणि सगळ्या मसाल्याला मेन त्या टायमिंगला लागतं. हे बघा, आणि मस्त आंबट अशी चव येते पूर्ण आपल्या रेसिपीला. मस्तपैकी मसाला तर चांगला भाजलेला आहे. हे बघा. ओके, आता चाललेली आहे कोळंबी. मस्त कोळंबी थोडी मोठ्या साईजमध्ये भेटली होती, मीडियम साईजमध्ये होती. मस्त आज कोळंबी मसाला.
वाटायला
चला, हा वाटण केलेला मसाला टाकलेला आहे, गोड वाटण. कोळंबीला आज गोड वाटण यूज करतो आम्ही आणि मस्त त्याची चव येईल. ओके, त्यामध्ये आता पाणी ॲड झालेलं आहे आणि पाणी आपल्याला जास्त नाही ठेवायचं, मसाला करायचा आहे. थोडी कोळंबी शिजली पाहिजे.
तू पाणी काय टाकलं ते खाली ना लागत होते ना.
ओके, थोडं झाकण मारून ठेवू म्हणजे कशी कोळंबी पण जरा शिजेल आणि मसाला पण चांगला कोळंबीला लागेल. हे बघा, असा मसाला राहायला पाहिजे एवढा, पण थोडं पाणी टाकावं लागेल कारण शिजली पाहिजे कोळंबी. हे बघा कोळंबी मसाला मस्तपैकी शिजली असेल आता कोळंबी. हे बघा मस्त, थोडं पाणी आहे तर थोडं पाणी आटवू आणि आपल्याला भाताबरोबर वगैरे खायला खूप छान लागेल एकदम. तर इकडे आपल्याला हलवा जे आहे मच्छी आपली फ्राय फ्राय करायची आहे बघा, त्यासाठी आहे ना इकडे लसूण टाकलेले आहे तेलामध्ये आणि आपल्याला रव्यामध्ये फ्राय करायची. सो रवा घेतलेला आहे इकडे आणि हे आपले कोळंबी पण आहे आणि हलव्याचं पीस. सो मस्तपैकी फ्राय करूया आणि हलवा मच्छी फ्राय करून खूप छान लागते. हे बघा. तर इकडे ताट सजलंय मस्त दुपारचं जेवणाचं. इकडे कोळंबी मसाला, त्यात मस्तपैकी कोकम आहे हो. आणि इकडे आहे हलवा फ्राय, जे आम्ही पीस फ्राय केलेले आहेत, मस्तपैकी चांगले फ्राय झालेले आहेत. आणि इकडे रस्सा आहे, रस्स्यामध्ये पण आम्ही दो दोन तीन फोटो टाकली होती. आणि मेन खास फेवरेट आमची मिरची, रस्स्यातली मिरची मच्छीतली खूप छान लागते. तर या दुपारचं जेवण करायला. हो, चिकूची फेवरेट कोळंबी खाऊन दाखव. आ खाल्ली? सकाळी उठल्या उठल्या मला बोलला की आज कोळंबी घेऊन या, मी त्याच्या आधीच घेऊन आलो होतो. <laughs> सो चला जेवण चालू आहे इकडे, या तुम्ही जेवायला मस्तपैकी दुपारचं. हे बघा इथे चिमणी बघा बसले, घरटं बांधलं नाही बघा केवढं छोटूसं, आणि त्याच्यामध्ये दोन पिल्लं आहेत. हम्म दोन पिल्लं आहेत त्यामध्ये.
अय्या हो रे.
आणि एवढं हे बघा हवा आली की एवढे हालत राहतंय ते, बाप रे.
अय्या अय्या अय्या. ए ती गेली.
हे बघा चिमणी उडाली बघा तिथून.
शी यार, इथे तरी पाहिजे होतं ना. नाही आहे ती बघा. तिथे ती गेली चिमणी, ती पिल्ल तिथेच आहे.
आ
अरे ते बघ, ती चिमणी ना, ती मगाशी आलेली इकडे, तिची अशी पिसारे फुलतात.
किती लहान लहान पिल्लं आहेत एकदम छोटी. <laughs>